नमस्कार. Marathi Bolibhasha या मालिकेचा हा तिसरा आणि शेवटचा भाग. 27 फेब्रुवारीला म्हणजे कुसुमाग्रजांच्या जन्मदिवशी आणि Marathi भाषा गौरव दिनाच्या दिवशी आपण लेवा गणबोली या जळगाव परिसरातल्या भाषेबद्दल बोललो. त्यानंतर आपण कोकणात गेलो आणि तिथल्या मालवणी आणि चित्पावनी या दोन भाषांबद्दल आपण गप्पा मारल्या. आज आपण जाणार आहोत भारताच्या अगदी दक्षिण टोकाला असलेल्या Tamilnadu मध्ये. तुम्ही म्हणाल, मराठीतल्या बोलीभाषांबद्दल बोलत असताना अचानक Tamilnadu ला जाण्याचं काय प्रयोजन? तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की Tamilnadu मधल्या Thanjavur प्रांतावर आपल्या शहाजीराजे Bhosale यांचे सुपुत्र व्यंकोजीराजे किंवा एकोजीराजे Bhosale यांनी सत्ता काबीज केली आणि त्या प्रांतामध्ये मराठ्यांनी आपल्या मनगटाने मोठा पराक्रम गाजवला. मराठ्यांनी आपली Marathi भाषा, कला संस्कृती, खाद्य संस्कृती या सगळ्याची छाप Thanjavur प्रांतावर आणि संपूर्ण Tamilnadu वर उमटवली. बृहदीश्वर या युनेस्को हेरिटेज मंदिराच्या बाहेरची मराठा वॉल किंवा मराठा भिंत आणि खंदक हे मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देतात. आणि म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत तंजावूरच्या दक्षिणी मराठीबद्दल किंवा Marathi बोली भाषेबद्दल. तंजावूरला राजाश्रय लाभला आणि Marathi भाषा अधिकाधिक संपन्न झाली. मराठ्यांनी आपली कला संस्कृती, लोकसंस्कृती याची छाप तंजावरवर स्पष्ट उमटवली. सन 1677 साली समर्थ रामदास स्वामी भारत भ्रमण करत असताना Thanjavur येथे आले. तिथे त्यांचे शिष्य भीमस्वामी आणि अन्य 6 शिष्यांनी मिळून तंजावरमध्ये एकूण 6 समर्थ मठांची स्थापना केली. त्यातला हा भीमस्वामी यांचा मठ. या मठामध्ये अनेकविध उत्सव आणि सण आजही अतिशय आनंदाने साजरे केले जातात. परंपरा टिकवली जाते. समर्थ कीर्तनाची परंपरा सर्वप्रथम Tamilnadu मध्ये भीमस्वामी यांनी रुजवली असं म्हणतात आणि हा त्यांचा वंशवृक्ष आहे.
भीमस्वामी मठामध्ये संत एकनाथ महाराज यांनी लिहिलेल्या भागवताची हस्तलिखित प्रत देखील आहे. तंजावूरला कधी गेलात तर या मठाला आवर्जून भेट द्यायला विसरू नका. सरफोजीराजे Bhosale हे तंजावरचे अखेरचे सार्वभौम राजे. सरस्वती महाल या नायकांनी स्थापन केलेल्या ग्रंथालयाला त्यांनी जागतिक दर्जा प्राप्त करून दिला. अनेकविध ग्रंथ, ज्ञान, विज्ञान, वेद, उपनिषद यांच्याबरोबरच उत्तमोत्तम चित्रांचा, नाण्यांचा संग्रह राजांनी या महालामध्ये केला होता. अत्यंत कलासक्त असे हे राजे विज्ञानाची कास धरणारे होते. आज आपण गप्पा मारणार आहोत तंजावूरच्या दक्षिणी मराठीबद्दल. नमस्कार, Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजही मराठीच्याच एका बोलीभाषेबद्दल आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे आल्या आहेत अनुराधा पुणतांबेकर. तुमचं खूप खूप स्वागत आहे अर्थकथामध्ये.
नमस्कार अलकाताई.
नमस्कार. सगळ्यात आधी मी अनुराधाताईंची आणि माझी ओळख कशी झाली त्याबद्दल थोडक्यात सांगते. नुकतंच मला तंजावूरला जायचा योग आला आणि तंजावूरची संस्कृती, तिथे मी पाहिलेली अत्यंत सुंदर अशी स्थळं, बृहदीश्वराचं मंदिर, सरस्वती महाल लायब्ररी या सगळ्याबद्दल फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर एक छोटीशी पोस्ट लिहिली. त्याला अनुराधा यांनी तात्काळ प्रतिसाद दिला आणि त्या माझ्याशी भरभरून बोलल्या. तिकडची भाषा, तिकडची खाद्यसंस्कृती, तिथल्या त्यांच्या सगळ्या आठवणी याबद्दल त्यांनी मला सांगितलं. मुख्य म्हणजे रामदास स्वामी यांनी ज्या मठाला भेट दिली होती त्या मठाबद्दलही त्या माझ्याशी बोलल्या आणि तंजावूरनी आम्हाला दोघींना जवळ आणलं, आमच्यात मैत्री झाली. म्हणूनच तंजावूरच्या Marathi भाषेबद्दल, त्या बोलीबद्दल गप्पा आज आम्ही मारणार आहोत अर्थकथामध्ये. तुमचं स्वागत तर आहेच, पण पहिला प्रश्न असा की तुम्ही मूळच्या तंजावूरच्या आहात का?
नाही, मी मूळची तंजावरची नाही. माझ्या आजीचं सासर तंजावरचं होतं आणि Thanjavur आणि श्रीरंगम जवळजवळची गावं तशी.
अच्छा
तिचं माहेर श्रीरंगमला होतं आणि लग्न झाल्यावर ती सासरी गेली आणि सासरी माहेरी तिकडे सगळी Thanjavur मराठीच बोलली जायची. आजीच आमच्याकडे आली कारण माझ्या वडिलांचा जॉब इकडचा होता, रेल्वेत होते वडील.
अच्छा
मग आजीच आमच्याकडे राहिलेली कारण आम्हाला 6 भावंडांना बघायला कोणीच नव्हतं.
अच्छा.
आम्ही सगळे शाळेत जाणारी वगैरे होतो, तर आजीच आमच्याकडे राहायला आली. मग तेव्हापासून आजीशी बोल, कारण तिला इकडची Marathi येत नव्हती.
हां.
मग तिच्याशी बोलून रोजचं आपलं हे, त्याच्यामुळे अजूनही आम्ही बोलतो ही भाषा.
<laughs> या आजीची भाषा तुम्ही आत्मसात केली थोडक्यात.
येस. आणि ही Thanjavur Marathi ना अतिशय गोड आहे.
हां
ह्याला अशी लिपी जरी नसली तरी याच्यातले काही शब्द असे प्राकृत मराठीतनं आलेले आहेत आणि काही म्हणजे प्राकृतमधले तसेच्या तसे शब्द तुम्हाला ह्याच्यात दिसतील.
हां. हम्म हम्म.
आणि इथले तिथे व्यंकोजीरावांच्या काळात, व्यंकोजीराव Bhosale यांच्या काळात 1876ला काही Marathi कुटुंब तिकडे स्थायिक झाली.
हं. हां. हां.
त्याच्यापैकी काही Marathi कुटुंब इकडे वापस आली, परत आली, काही तिकडेच राहिली.
हां. हां.
त्याच्यापैकी आम्ही एक, पण पैकी एक.
मग तुम्ही परत आलेल्या कुटुंबांपैकी स्थलांतर जे तंजावरला गेले पण तंजावरून पुन्हा Maharashtra त परत आले, अशांपैकी तुमचं एक कुटुंब.
हां, पुन्हा Maharashtra. हो, आमचं शिक्षण वगैरे सगळं मराठीतनं झालं, पण आमची घरची भाषा जी आहे, बोलीभाषा, ती अजूनही आम्ही हीच वापरतो.
हां. हां. तीच म्हणजे थोडक्यात आजी काय काय बोलायची तुमच्याशी? आजी? हां.
आमचे जे काय रे आज उदंड उशीर उंगलं, कोट्ट होतास एवढं वेळ, तू लवकर येतो म्हणून सांगितलं होतास की, उदंड चिंता होऊन जातं रे.
हां. हां. <laughs> अच्छा. चिंता, उदंड हे शब्द आता आपण वापरत नाही, नाही का?
नाही, फणी वगैरे शब्द पण आमच्या ह्याच्यात, चुमणं, चुमणं म्हणजे छोटा.
अच्छा. अच्छा.
हां, हां, मला मला चुमणं फणी पाहिजे, म्हणजे मला छोटासा कंगवा पाहिजे.
चुमणं. अच्छा. हां.
फणी शब्द तसा आपल्याला माहिती आहे, पण तरी आता प्रचलित राहिला नाही तो शब्द इतके.
माहिती आहे, हो. आपण ते घालवलं सगळं, ते शब्दवैभव आपण विसरलो.
हो, पण तंजावरच्या मराठीत अजूनही कुठलाही इतर भाषेतला शब्द असा घुसलेला नाही आहे.
हां. अच्छा.
तिकडची भाषा अजूनही जशीच्या तशीच आहे. आम्ही तरी Maharashtra त येऊन थोडेसे काही शब्द असे वापरतो ह्याच्यात, पण तिकडे जर आम्ही परत कधी भेटायला वगैरे नातेवाईकांना गेलो, अजूनही त्यांच्या ह्याच्यात जो जो मूळचा सच्चेपणा आहे तो तसा त्या भाषेतला तसाच त्यांनी टिकून ठेवला आहे.
हां. हो. हां. तसाच आहे. ते शब्द ठेवलेत, म्हणजे त्यांनी राखून ठेवलेले आहेत.
हो, ठेवलेत ठेवले ठेवलेत. हो
ते तुम्ही मला सांगत होतात की आजी तुमच्या डोक्याला तेल लावायची.
हो. तेव्हा आजी दिवाळीला वगैरे जेव्हा डोक्याला तेल लावून आपण अभ्यंगस्नान वगैरे करतो, तेव्हा आमची आजी म्हणायची डोक्याला तेल लावताना, पूर्ण आयुष्य घालून नीट यायचं, म्हणजे पूर्ण आयुष्य घेऊन छान राहा, व्यवस्थित राहा, तब्येत चांगली राहू दे, पूर्ण आयुष्य, पूर्ण आयुष्याचं ते पूर्ण आयुष्य असं
हां. हां. नीट राहा. पूर्णायुष्य. हा, हा आशीर्वादच आहे एक प्रकारचा, नाही का?
आशीर्वादच.
तेच तर.
पंडू पंडू म्हातारा होजोरी आईस, म्हणजे अगदी म्हातारा होईपर्यंत तू जग असा.
तुम्ही पंडू?
पंडू पंडू म्हातारा, पंडू पंडू म्हणजे पूर्ण केस पांढरे झाले, हा असं, तर पिकेपर्यंत तुझं आयुष्य हे राहू दे, अबाधित राहू दे असं.
हा. केस पिकलेला. अच्छा, बर बर. पूर्ण केस पिकेपर्यंत. हा, अबाधित राहू दे. माझी आजी होती, तिची मला आठवण झाली इकडे. ती होती कोकणातली अर्थातच. आणि माझा मुलगा लहान होता तेव्हा, म्हणजे जन्माला आल्यानंतर एक महिन्यानी त्या बाळाला असं धरायचं हातात आणि मग जी आपली रवी असते, म्हणजे कोकणात घुसळ खांब असतो ना, त्या आता आपल्याकडे नाही, मग ती ती रवी ठेवायची उभी करून भल्या मोठ्या बरणीत चिनी मातीच्या, आणि मग त्याला असं त्या बरणीपासून त्या रवीपर्यंत
हम्म. हम्म.
दुर्वांसारखा भरभर वाढ, कापसासारखा म्हातारा हो, ते पंडू पंडू, हा त्याच्यात किती साम्य आहे.
अरे का म्हातारा हो, पंडू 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 होजोरी नी.
असे कुठले शब्द आहेत की जे मराठीत आपल्याकडे वापरले नाही जात असे?
हां, असे बरेच शब्द आहेत. आपण इथे जे थंड म्हणतो त्याला तिकडे हिंस म्हणतात.
हिंस.
हां, उदंड हिंस वारा आहे, म्हणजे खूप थंड वारा सुटला आहे.
अच्छा. अच्छा. <laughs>
हे भात उदंड उनू उनू आहे, म्हणजे भात फार गरम गरम आहे.
हा. अच्छा.
ते लेंकरू उदंड रडत आहे, म्हणजे ते बाळ फार रडतंय.
म्हणजे उदंड हा खूप या अर्थी येतो.
हां, तो बऱ्याच ते पण उदंडला अजून तिथे उदंडच आपण त्याचा खूप करून टाकला, पण तिथे अजून उदंड हा जो प्राकृत ह्याच्यातला आहे तोच शब्द अजून तिथेही तिथे वापरतात.
हा. हा, म्हणजे खूप आपण उधार कुठून घेतला?
हं, फार हो.
फारसी उर्दू भाषेतून. पण तुमच्याकडे तुम्ही तिथून नाही घेतला, तुम्ही प्राकृत आणि संस्कृतशी जास्त जवळ आहात.
नाही. जास्त हो.
आणि आत्ता आपण जी Marathi बोलतोय ती आपण उर्दू फारसीच्या जवळ नेऊन खेटवली.
फारशी हो.
हा फरक आहे. फरक हा शब्द सुद्धा उर्दू फारसीतनं आलाय.
हो.
मग फरकला तुम्ही काय काय म्हणता?
फरकला वित्यास म्हणतात. वित्यास.
वित्यास.
वित्यास हां.
अच्छा.
खरं बघितलं तर वित्यास हा शब्द भूमितीतला याला याला पाहिजे हां व्यक्त.
हो, व्यत्यास असतो ना आपला.
तसं वित्यास म्हणजे तुमचं Marathi आणि आमचं Marathi उदंड व्यत्यास आहे, म्हणजे खूप.
फरक आहे. आठवत आहे, मी जेव्हा तंजावरला गेले होते तेव्हा त्या बृहदीश्वराच्या देवळामध्ये मला राव नावाचे सद्गृहस्थ भेटले. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुमच्या Marathi भाषेमध्ये, म्हणजे Maharashtra तल्या Marathi भाषेमध्ये उर्दू आणि फारसी शब्दांचा भडीमार आहे.
अगदी बरोबर.
<laughs> त्यामुळे ते म्हणतात की आम्हाला आमच्या भाषेला Maharashtra तनं आलेले लोक जरा असं वेगळ्या अर्थाने पाहतात किंवा हसतात थोडंसं की हे काय तेलगू कानडी हेल काढून बोलतात.
बरोबर आहे, बरोबर.
त्यावेळेला आम्हालाही खूप आश्चर्य वाटतं की आत्ता पण मी खूप म्हणाले, ते म्हणतात आम्ही खुपणं, डोळ्यात खुपणं या तेव्हा आम्ही खुपणं म्हणतो.
खूपच अर्थाने हां हां म्हणतो.
तो कारण खूप या शब्दावरनं, फारसी उर्दू शब्दावरनं खूप आलंय, तो तुम्ही घेतलात, पण आम्ही खूप नाही म्हणणार, आम्ही उदंडच हा शब्द वापरतो.
खूप शब्द झालाय. आमच्याकडे अजूनही उदंडच शब्द. हो. हो, हो, अगदी बरोबर.
असं आणखीन काही?
अजून माझं पॅन्टाचं खिशांत चुम्मण फणी आहे.
हा.
चुम्मण फणी म्हणजे छोटासा कंगवा, तो मला पाहिजे.
अच्छा.
माझा भाऊ, आम्ही तिसऱ्या मजल्यावर राहायचो इथे सोलापूरला.
हा. हा.
तर एकदा माझ्या भावा तो कंगवा विसरला खिशातला, तर त्याने खालच्या मजल्यावर खालून ओरडून सांगितलं, आम्हाला गॅलरी होती, माझं पॅन्टाचं खिशान चुम्मण फणी आहे, ते खाली टाक म्हणून.
हा. हम्म. हा. हा.
ते ऐकून सगळे हसायला लागले आणि सगळ्या त्याच्या मित्रांनी हे एकच वाक्य पाठ केलं,
हसले. <laughs> चुमणफणी.
चुमणफणी. म्हणजे चुमणफणी म्हटलं की पॅन्टाचं खिशांसून टाक, खिशांसून म्हणजे खिशाच्या आतून, त्याला खिशांसून असा एक शब्द टाक म्हणून.
<laughs> ओ, पॅन्टाच्या खिशासून. हा, एकच शब्द आहे.
ते म्हणजे तो प्रसंग आम्ही अजूनही विसरलो नाही, अजूनही आम्ही ते आठवलं की हसत असतो.
<laughs> हसू येतं, बरोबर आहे.
आणि तसंच मराठीत आपण दार वगैरे म्हणतो, दार दरवाजा, त्याला तिथे कवाड शब्द आहे.
हम्म, हम्म.
कवाड झांक, अंधार पडून गेलं म्हणजे अंधार पडलाय, कवाड झांक, दिवा लाव, देवापुढं दिवा लाव ग.
हम्म. हम्म. अच्छा. हा. हा, दिवा लाव. दिवा लाव तेच.
तसे काय काय आपण तसेच वाक्य वापरतो, नाही असं नाही, पण तिकडच्या भाषेत जो एक गोडवा आहे ना तो तसा छान कायम राहिला आहे.
हो हो हो. हम्म. तो हेल आहे थोडासा आणि अनुस्वार देणं आहे, त्याच्यामुळे ती गोड वाटते भाषा, असं आहे.
हेल आहे, हेल आहे, अनुस्वार देणं आहे. हो, गोड वाटतं. माझ्या काकांचं एक पत्र पण आहे आमच्याकडे त्या भाषेत, ते देवनागरी भाषेत लिहिलेलं आहे, पण त्यांनी त्याच्यात भाषा पूर्ण तंजावरी भाषाच आहे.
हा. हा. अच्छा, आहे तुमच्याकडे?
हो, आहे ना, आहे ना.
वाचूया आपण.
हो, जरूर जरूर.
<laughs>
माझ्या मुलाची मुंज होती तेव्हा आम्ही माझ्या त्या चुलत काकांना पत्र पाठवलं होतं की मुंजीला या म्हणून आमंत्रण दिलं होतं. ते मुंजीला येऊ शकले नाही, पण त्याच्याऐवजी त्यांनी पत्र पाठवलं होतं. मी तुम्हाला पत्र वाचून दाखवते.
हा.
श्री रामसमर्थ क्षेम, Thanjavur, 1/5/2001. सौभाग्यवती अनुराधा पुणतांबेकर यांस काकाची शुभ आशीर्वाद. विनंती विशेष. आता तुम्ही पाठवलेल्या पैसे श्रीरामाला श्रीरामनवमी दिवशी ची पुणतांबेकर यांचे नाम नक्षत्राला पुण्यार्चना करण्यात आला आणि सर्वांचे खुशालीस प्रार्थना केला. सोबत श्रींचे महाप्रसाद ठेविला आहे, ते स्वीकार करून सर्व श्रेय पावावे. ची सुनीलची मुंजी बंधन 9 एप्रिल तारखेला सर्वांनी परिपूर्ण चालू झाला असेल समजतो. त्या दिवशी मठात श्रीराम सीताची लग्न समारंभ होता. विशेष अर्चना करण्यात आला. त्या संधी श्रीरामनवमी उत्सवात गुंतून होत्यामुळे समोर येणे शक्य झाला नाही आणि उत्सवाची गडबडीमुळे आशीर्वादाची तारसुद्धा द्यायला झाला नाही. असला तरी माझा शुभ आशीर्वाद त्यांना जरूर आहेतच. ची सुदेष्णा 12वी परीक्षेत पास करण्यास आशीर्वाद करीतो. आपण जाणविला आहे की माझा नाव पेपरमध्ये आला आहे म्हणून कळविला आहे. ते कोणत्या पेपर शक्य असेल तर त्याचा कटिंग पाठवून द्यावे. श्रीमंत पुणतांबेकर यांस माझा शुभ आशीर्वाद कळवावे. घरी सर्व त्यांचे आठवण कळवितात.
सर्वांना शुभ आशीर्वाद. आपला भीमराव केसकर.
<laughs> किती छान पत्र लिहिलंय. एकतर हल्ली पत्र कोणी लिहित नाहीत.
आम्ही हे 24 वर्ष पत्र अजूनही जपून ठेवलं.
जपून ठेवलेलं आहे खरंच. <laughs>
ते त्यांना पदवी मिळाली होती ह्यांना पंडित म्हणून, आणि ते तिथे जे सरस्वती महाल आहे ना कार्यालय, तिथे ते ह्याला काम करतात.
हा. हो हो, काम करतात.
त्यांचा मुलगा पण तिथेच काम करतो.
अच्छा.
आणि एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भावार्थ रामायण, त्याची मला ते पोथी हातात घेतल्यावर असे अंगावर शहारे आले.
बापरे,
तर बोलताना पण माझ्या अंगावर शहारे येते.
काटा आहे खरंच.
म्हणजे हस्तलिखित प्रकार काय असतो, एकसारख्या ह्याच्यामध्ये एवढं ते मोठं बाळ लिहिणं म्हणजे काही आम्हाला अतिशय म्हणजे अगदी आम्ही ते सगळं बघून एवढं भरून पावलो.
<laughs> हो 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 हो, बाळ असेल. हो,
त्यांची ती देवाची मांडणी, त्या पायऱ्या वगैरे, अजूनही त्यांच्याकडे दासनवमीचा उत्सव वगैरे चालतो.
उत्सव आता सुरू आहे उत्सव.
श्रीरामनवमी पण खूप मोठ्या ह्याच्यात करतात, ते थाटामाटात करतात. तिकडचे बरीचशी मंडळी जेवायला आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगायची राहून गेली, तिथले पदार्थ जे आहेत, आता आजकाल सगळ्याच हॉटेलमध्ये रसम सांबार वगैरे सगळं मिळतं, पण माझ्या आजीची रेसिपी किंवा त्या गावचं जर तुम्ही सार आणि सांबार आहे तर त्याची चव तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील.
हा हा हा, होतं बरोबर. हो.
आणि आम्ही आंबट भाजी म्हणून एक प्रकार करतो, पालेभाजीचाच प्रकार येतो, पण त्याची चव इतकी उत्कृष्ट असते की तुम्हाला ते कुठल्याही हॉटेलमध्ये मिळणार नाही, की ते फक्त तुम्हाला Thanjavur Marathi लोकांच्या घरीच खायला मिळेल.
अच्छा, बरं. <laughs> त्यांच्याकडेच मिळेल. त्याची रेसिपी तुमच्या भाषेत सांगता येईल का?
हो,
कुठल्याही टिपिकल तंजावरी पदार्थाची तंजावरी मराठीत रेसिपी.
हां.
आणि आता आपण ऐकणार आहोत आंबट भाजीची तंजावरी रेसिपी त्यांच्याच भाषेत.
आंबट भाजी उदंड रुचवणी असतं, त्यांचं जास्ती काही नको तुम्हाला. ओली मिरशिंगा, मेथी, मेथी पजे, हिंग पजे असेल तर कढीपत्ता, बाकी काही नको.
हां हां.
तुम्ही मेथीच भाजी घ्याल तर, नाहीतर पालक घ्याल तर, कोणतं पण भाजी चिरून घेऊन त्याच्याबरोबर एक मोठं टोमॅटो, नाहीतर टोमॅटो नको ते असेल तर चिंच घेऊया.
हम्म हम्म
ते घेऊन रेडी कापून तुम्ही रेडी ठेवाल तर नुसतं तेल घातल्यावर तेल उनू उनू होतानसून त्यांचं मोहरी, ओली मिरशिंगा, हिंग आणि मेथी हे घालताना एक उदंड बेश वास येतो, फर्स्ट क्लास वास येतो उदंड.
हम्म हम्म हम्म.
ते घातल्यावर हे तुम्ही कापून ठेवाल ते भाजी आणखी टोमॅटो ते घालून थोडं परती सोडून पाणी घाल सोडणं, आणि पाणी घालून ते शिजल्यावर त्याच्यानंतर शिजल ते तुरीत डाळ घाला.
हां हां. अच्छा.
मग शिजल ते तुरीत डाळून ते बेश ढवळल्यावर ते मिळू आल्यावर त्यांचं थोडं पज्जे तर तांदळाचं पीठ घालूया, नाहीतर नुसतं घट्टीवणी पज्जे तर घट्टीवणी पोळी बरोबर खाऊया, थोडं पातळ केलं तर भाताबरोबर पण खाऊया, मीठ टीट घालून टाकल.
हां हां.
उदंड बेश, उदंड सुलभ, उदंड खायला उदंड बेश असतात. तुम्ही पोळी बरो भाकरी बरो त्याच बरो खाऊया, नाहीतर भाताबरोबरही खाऊया. पालेभाजी पोटात जातो, रुची नीट असतं. देशस्थवाल्यांकडे आज्ञांकडे हे वारांसून एकदा हे होतच असतं.
<laughs> सुलभ शब्द आला.
सुलभ.
करा. तुमची बोलीभाषा तंजावरची ही टिपिकल जी भाषा आहे वैशिष्ट्यपूर्ण, ती तुमच्या पिढीने तर टिकवून ठेवलेली आहे. म्हणजे तुम्ही सांगितलं की तुम्ही मैत्रिणी तेव्हाच्या शाळेतल्या किंवा तुमची भावंड, तुमची पिढी अजूनही आपसात ही भाषा फोनवर सुद्धा बोलता. पण मग तुमची मुलं म्हणजे विशेषतः ही जी पिढी आहे त्यांना ही भाषा बोलता येते?
मी घरात सगळ्यात धाकटी आणि आमच्याकडे घरी मराठीच बोलली जाते, कारण सासरकडचे सगळे Marathi असल्यामुळे.
हां. हां. बरोबर.
पण माझी मोठी बहीण, माझ्या मोठ्या दोघी बहिणी आहेत, त्यांच्याकडे अजूनही मोठे भाचे जे आहेत माझे त्यांना येते ती भाषा, पण माझ्या मुलांना मराठीत जास्त येतं.
हां. हां. हां.
ही भाषा समजते.
अच्छा.
हां, पण सगळ्या भावंडांना म्हणजे भाचे कंपनीला बोलता नाही येत. त्यात आता 35-40च्या वरचे जे आहेत त्यांना ही भाषा येते अजून.
हां. येते.
हां, ते बोलतात पण.
<laughs> पण बोललं तर समजेल व्यवस्थित.
हो, आणि ही भाषा तुम्ही जर 4-5 वेळेला सतत ऐकली तर कुणालाही समजू शकेल.
हो, आत्ताही तुम्ही जे बोलत होता आहे, आहे, बरोबर.
थोडंसं कोकणी टाईप सुद्धा वाटतं ते. हां.
आणि आपण आता त्या पत्रात जे लिहिलं होतं की रामसीतेचा विवाह होता म्हणून मी येऊ शकलो नाही, तर आपण मुळे आम्ही खूप बिझी होतो.
हो.
म्हणजे ही इतकी आपण परिसीमा गाठलेली आहे.
हो.
फक्त क्रियापद आपण Marathi आहे नाही म्हणतो, पण मधले सगळी शब्दांची गाडी इंग्लिश असते.
हो.
तर हे होऊ नये यासाठीच हा बोलीभाषांचा प्रपंच आपण हा 3 दिवस इथे मांडलेला आहे. आणि जितक्या भाषांची सरमिसळ Marathi बरोबर झाली तितकी आपली Marathi भाषा समृद्ध झाली. पण त्याच्यात भेसळ कुठली करायची, भेसळ कुठली आणि आपलं कुठलं, हा निरक्षीर विवेक जर आपण केला तर Marathi भाषा अधिकाधिक समृद्ध होत जाईल. अशाच मैत्रिणींशी जोडले राहू आपण कायम त्यासाठी. आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आपल्या Marathi भाषेतल्या कोणकोणत्या Bolobhasha तुम्हाला अवगत आहेत किंवा तुम्ही ऐकल्या आहेत हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. बोलीभाषांमधले वेगवेगळे शब्द तुम्हाला ठाऊक असतील तर ते देखील इथे कळवायला मला विसरू नका. आपल्या Marathi भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा, जास्तीत जास्त लोकांनी Marathi भाषा बोलत राहिली पाहिजे यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तो जर तुम्हाला आवडत असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये तसं मला कळवायला विसरू नका. धन्यवाद.